श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण मास हा धार्मिक मान्यतेनुसार अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची पूजा केली जाते. श्रावणात खास भगवान शिवाला समर्पित असलेल्या या काळात शिवभक्त शंकराची पूजा आणि व्रत करतात. या काळात केलेले व्रत आणि पूजापाठ भगवान शिव स्वीकारतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असे देखील बोलले जाते. त्यामुळे अनेक जण इच्छापूर्तीसाठी श्रावणातील व्रत आणि शिवाची पूजा करतात. समुद्र मंथनातील विष भगवान शंकरांनी ज्या काळात पिले होते तो काळ होता श्रावण महिन्यातील. त्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले. श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. 25 जुलै 2025 रोजी श्रावण महिन्याची सुरुवात झाली आणि त्यानंतर समाप्ती जी आहे तर ती 23 ऑगस्टला होणार आहे. या श्रावण महिन्यात एकूण 4 सोमवार येत आहेत आणि या 4 सोमवारचे विशेष महत्त्व आहे. या सोमवारी भगवान शंकरासाठी व्रत करण्यात येते. हा महिना भगवान शिवासाठी समर्पित असल्याने या महिन्यात येणारे सोमवारचे व्रत खास असते. तर बघूया श्रावण महिन्यातील पहिला जो सोमवार आहे तर तो 28 जुलै, त्यानंतर दुसरा सोमवार जो आहे तर तो 4 ऑगस्ट, तिसरा 11 ऑगस्ट, चौथा 18 ऑगस्ट अशा पद्धतीने श्रावण महिना किंवा श्रावणी सोमवारचे व्रत हे केले जाणार आहे. या महिन्यात आपण प्रत्येक सोमवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे घालून आपल्या घरातील पूजा घरात भगवान शंकराची पूजा करावी. यावेळी शिवलिंगाचा पाण्याने अभिषेक करावा. त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने शिवलिंगाचा अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावे. धूप, दीप, अगरबत्ती लावून फुले अर्पण करावी, पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन देखील पूजा करावी. यावेळी दिवसभर उपवास करून तो संध्याकाळी सूर्यास्तानंतर भगवान शंकरांना नमन करून नैवेद्य दाखवून सोडावा. काही जण या काळात निर्जली व्रत देखील करत असतात. भगवान शिवाची श्रावण महिन्यात पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे आणि या काळामध्ये तुम्ही Om namah shivay, त्याचबरोबर महामृत्युंजय मंत्र, शिवलीलामृत वाचू शकता. या गोष्टी केल्या किंवा संपूर्ण शिवलीलामृतचा जो 11वा अध्याय आहे तर त्याचं जर तुम्ही पठण केलं तरीही तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो होत असतो. शिवलीलामृतचा 11वा अध्याय हा रोज तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये पठण करू शकता. त्याचबरोबर दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण देखील तुम्ही श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर या श्रावण महिन्यामध्ये करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आपल्याला घरामध्ये या झाडाचं एक फळ जे आहे तर ते घेऊन यायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल, जन्मजन्मीचे आपले दारिद्र्य संपून जाईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये Om namah shivay लिहिला अजिबात विसरू नका.
आता हे फळ कोणतं आहे सर्वांनाच माहीत आहे की धोत्रा. धोत्र्याचं फळ जे आहे तर ते आपण भगवान शिवाला अर्पण करत असतो. ते का अर्पण करतो? कारण त्यामध्ये सुद्धा एक कथा आहे. धोत्रा हे विषारी फळ असून ते शंकराला अर्पण करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. यामागे एक पौराणिक कथा आहे. त्यानुसार एकदा भगवान शंकराने समुद्रातून निघालेले विष प्राशन केले होते, ज्यामुळे ते बेशुद्ध झाले. त्यावेळी सर्व देव आणि ऋषीमुनींनी त्यांच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा ठेवून त्यांची पूजा केली होती आणि त्यानंतर त्यांना शुद्ध आली होती. धोत्र्यामध्ये जरी तो विषारी असला तरीही एक शांती देणारे प्रतीक हे धोत्र्यामध्ये असतात. औषधी गुणधर्म देखील धोत्र्यामध्ये असतात. धोत्रा हे शंकराच्या तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक मानले जाते, जो ज्ञान आणि विध्वंसाचे प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे धोत्रा शंकराला अर्पण करणे म्हणजे अज्ञानाचा नाश आणि ज्ञानाची प्राप्ती यासाठी प्रार्थना करणे असं म्हटलं जातं. धोत्रा हा जो असतो तर तो नैवेद्य म्हणून दाखवण्यासाठी नाही, तर तो फक्त शंकराला अर्पण करण्यासाठीच आपण वापरत असतो. तर आता महादेवाला आपण ज्यावेळेस हे धोत्र्याचं फल वाहणार आहोत त्यावेळेस आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे धोत्रा असेल तर त्या धोत्र्याचा हा जो उपाय आहे तुम्ही जर केला तर तुमच्या घरामध्ये बघा, जर सतत पैशांची अडचण येत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी यांचा सामना करावा लागत असेल, कोणतंही काम हातामध्ये घेता त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत संकटांचा अडचणींचा सामना जर तुम्हाला करावा लागत असेल, घरातील लहान मुलं असेल ते सतत आजारी पडत आहेत पण तरीही त्यांचा खूप आपण हॉस्पिटल करतो, दवाखाना करतो, पण तरी त्यांना फरक पडत नसेल, किंवा मग एखादा व्यापार व्यवसाय चालू केलेला आहे, एखादं तुमचं छोटंसं दुकान आहे ते दुकान तुमचं चालत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकून राहत नसेल, तर त्यासाठीच तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी एक उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, नोकरी प्राप्ती किंवा शत्रू एखादा आहे, शत्रू हा तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी असू शकतो. मग शत्रूच्या निवारणासाठी अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही आणि त्यामुळे काय होतं की कुठेतरी आपल्या घरामध्ये आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत असतो. घराला नजर लागते, घरातील व्यक्ती ह्या चिडचिड आणि तापट होऊन जातात. तर अशा लोकांचा जो त्रास आपल्याला होत आहे तर त्या सर्व त्रासांपासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. तुम्ही बघा, लक्ष्मी ज्यावेळेस घरामध्ये स्थिर नसते त्यावेळेसच आपल्या या सर्व अडचणी किंवा दोषांचा सामना करावा लागत असतो. यामुळे धन संपत्ती, लक्ष्मी, शांती, समृद्धी ही घरामध्ये टिकून राहील. नक्की करून बघा, फायदा होईल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चा दूध टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये करायचा आहे हे लक्षात ठेवा. एक धतुरा म्हणजे धोत्रा जो असतो तर त्याचं फळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला मागे दांडीसुद्धा असावी हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक पिण्याचा पाणी जे असतं तर ते एखाद्या तांब्यामध्ये तुम्हाला भरायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे. एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सर्वात प्रथम महादेवांचं पूजन करून घ्यायचं आहे. पाणी अर्पण करायचं आहे. दूध, दही जे काही तुम्ही पंचामृत वगैरे आणलेलं असेल तर ते संपूर्ण अर्पण करायचं आहे. चंदन अर्पण करायचं आहे. दिवा अर्पण करायचा आहे. धूप दाखवायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही महादेवांना प्रसन्न करून घ्याल आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय कराल त्यावेळेस त्याचे खूप खूप चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. आता जी हळद आपण आणलेली होती त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, म्हणजेच त्याची आपल्याला प्युरी तयार करायची आहे. हे जो धतुरा आहे म्हणजेच धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला त्या हळदीमध्ये डीप करायचं आहे, बुडवायचं आहे. संपूर्ण त्या धतुऱ्याच्या फळाला जे हळद आहे तर ती लागली पाहिजे अशा पद्धतीने ते बुडवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला
हे जे फळ आहे तर ते महादेवांवरती तुम्हाला म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुम्हाला आपल्याकडे जी दांडी आहे तर तो दांडीचा भाग आपल्याकडे येणार नाही याची काळजी घ्यायची. म्हणजेच आपल्या विरुद्ध दिशेला त्याची दांडी आली पाहिजे आणि फळाकडचा भाग जो आहे तर तो आपल्याकडे आला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ अर्पण करायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते शिवलिंगावरती तुम्हाला ओम हाटकेश्वराय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्याच फळावरती तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमचा संपूर्ण हा उपाय झाला की ते फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचं आहे. त्याला धूप दीप अगरबत्ती वगैरे दाखवायची आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पर्समध्ये ठेवा, पाकिटमध्ये ठेवा, एखाद्या बॅगमध्ये ठेवलं तरीही चालेल. आणि उपाय झाल्यानंतर महादेवांना तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छासुद्धा तुम्ही तिथे व्यक्त करायची आहे. आणि आता हे फळ केवळ ठेवायचं, जोपर्यंत फळ चांगलं आहे तोपर्यंत ठेवायचं, नंतर खराब झालं की नंतर ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं. या फळामुळे काय होईल तर आपल्याकडे सुख, शांती, समृद्धी, आरोग्याची बरकत राहील. कोणत्याही जे वाईट शक्ती असतात ना तर त्यांचा आपल्याला त्रास हा होणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.